नमस्कार, Maharashtra Live मध्ये आपलं स्वागत. मी रेश्मा फडतरे. तळेगाव दाभाडे नगर परिषद निवडणुकीत रोज नाट्यमय घडामोडी घडत आहेत. प्रभाग क्रमांक दहा इथून राष्ट्रवादी अजित पवार गटाकडून मजनू हनुमंत नाटेकर यांना उमेदवारी देण्यात आली, परंतु त्यांच्यासमोर अन्य पाच अपक्ष उमेदवारांचं आव्हान होतं. त्यापैकी एका उमेदवाराने आपला अर्ज मागे घेतला, तर अपक्ष उमेदवार सचिन सुरेश पवार यांनी नाटेकर यांना पाठिंबा दर्शविला आहे. या संदर्भात पवार व नाटेकर यांनी आमच्या चॅनलच्या माध्यमातून दिलेली प्रतिक्रिया आपण पाहूयात.
मी सचिन सुरेश पवार, वार्ड क्रमांक दहा अ मधून अनुसूचित जातीसाठी अर्ज भरला होता आणि तो अर्ज भरत असताना मी माझ्या कामावर आणि माझ्या विश्वासावर मी हा अर्ज भरला होता. पण नंतर मला माझ्या वरिष्ठांनी, आमचे माझे श्रद्धास्थान सुनील अण्णा शेळके यांनी मला सांगितल्यानंतर आज मला असं वाटतं की आपला अर्ज मागं घेतल्यानंतर आप राष्ट्रवादी पक्षाचे जे अधिकृत उमेदवार आहेत मजनू नाटेकर, आपण त्यांना पाठिंबा द्यावा आणि आपण जे सुनील अण्णांनी आजपर्यंत जे काम केलेलं आहे आमदारांनी, ते कामात आपण कुठंतरी हातभार लावावा आणि आपले जे अण्णांनी उमेदवार दिलेले आहेत त्यांना आपण मदत करावी सगळ्या दृष्टीने. हाच माझा दृष्टिकोन आहे. दोन हजार अकरा साली मी पहिल्यांदा नगरसेवक झालो होतो आणि सगळ्यात जास्त मताधिक्याने निवडून आलो होतो तळेगावमध्ये. आणि याचाच अनुभव आणि लोकांचे परिचय, माझा कामाची पद्धत हे सगळं मला माहीत असताना पण ते काम करत होतो मी. त्यासाठी माझा आग्रह होता की मला या उमेदवारीसाठी मला आपण संधी द्यावी, एवढंच होतं माझं. पण आज आम आमदारांनी जे मला सांगितलं की यावेळेस तुम्ही थांबा आणि आपण काम चांगलं करूया, पुढं आपल्याला संधी आहेत, भरपूर संधी आहेत, त्या संधी आपण आणि परत सर्वप्रथम सर्व महत्त्वाचं म्हणजे मी पक्षाचा एकनिष्ठ कार्यकर्ता आहे. त्यासाठी मी माझा आत्ता जे उमेदवारी अर्ज असेल, माझी जे काय असेल ते मी माघारी घेऊन मजनू नाटेकर यांना पाठिंबा देत आहे.
तुम्ही दोन हजार अकरा मध्ये नगरसेवक होता, तर तेव्हा कुठल्या पक्षाकडनं तुम्ही निवडणूक लढवली होती?
राष्ट्रवादी पक्ष.
पण त्यावेळेला राष्ट्रवादीच्या चिन्हावर निवडणूक लढवली होती की?
नाही, राष्ट्रवादी चिन्ह नसलं तरी आज राष्ट्रवादी पक्ष असेल, काँग्रेस आय काँग्रेस असतील, बाकीचे पक्ष असतील, यांना धरून त्या शहर विकास समिती म्हणून होती, त्या समितीमधून मी निवडून आलो होतो.
सर्वप्रथम मी अ, सचिन पवार साहेबांचा आभार मानतो. त्यांनी मला पाठिंबा दर्शवला. मावळ तालुक्याचे लोकप्रिय आमदार सुनील शेळके <clears throat> यांनी मला तिकीट दर्शवल्यानंतर ए बी फॉर्म मला मिळाला पक्षाकडनं, उमेदवारी अर्ज भरला. आमदार सुनील शेळके यांचे एकनिष्ठ कार्यकर्ते असते आपले सचिन भाऊ पवार यांनी मला पाठिंबा दिला आहे. इथून पुढं अ, सचिन भाऊ पवार माझ्याबरोबर असणार आहेत. त्यांचा जो अ, वार्डातला जो लोकांच्या प्रवासाबरोबर ते असतात कंटिन्यू, ते माझ्याबरोबर असतील, त्यांचं मनापासून धन्यवाद.
आपल्या परिसरातील घडामोडी जाणून घेण्यासाठी Maharashtra Live one subscribe करा व बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका. धन्यवाद.